नमस्कार मंडळी, चला तर बनवूयात मार्केटसारखी एकदम मस्त अशी दाटसर कोल्ड कॉफी. बनवायला एकदम सोपी आहे, घरच्या सामानात बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, तर चला इथे आपण एक पातेलं घेतले, त्यामध्ये दूध टाकून घेऊयात. साधारण दोन कप दूध म्हणजेच साधारण छोटा ग्लासाने दोन ग्लास दूध इथे मी घेतलेला आहे. हां, खूप जणांसाठी बनवत असाल तर दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. आता आता या दुधाला ना चांगली अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. दु जोपर्यंत दूध गरम होतं ना मंडळी, तोपर्यंत काय करूयात, यासाठी थोडासा कॉर्नफ्लॉवर आपण दुधामध्ये मिक्स करून ठेवूयात, कारण या कॉर्नफ्लॉवरमुळे ना आपल्या कॉफीला एकदम चांगला थिकनेस येईल यासाठी. आणि जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर स्किप करू शकता. थोडा वेळ आपल्याला कॉफीला जास्त वेळ त्याला हटायचा आहे, जेणेकरून तो घट्टसरपणा येऊन जाईल. तर जास्त दूध नसेल तर हे कॉर्नफ्लॉवर कामाला येतं. हां, आता याची स्लरी मस्तपैकी बनवून घेतलेली आहे आपण, याला साईडला ठेवून देऊयात. साधारण एक चमचाभर आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, थोडंसं दूध टाकून मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून करते वेळेस अवघड जाणार नाही. आता इथे दूध गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर कॉफी पावडर आपण टाकलेली आहे. हां, कॉफी जर जास्त प्रमाणात आवडत असेल तर आणखीन थोडंसं कॉफीचं प्रमाण तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे. मस्तपैकी कॉफी त्यामध्ये विरघळली आहे, रंग चांगला यायला लागला आहे. अशाच प्रकारे रंग येऊ द्यायचा आहे. आणि आता चांगली एखादी उकळी येऊ द्यायची. तर मंडळी आता काय करायचं आहे, कॉफी चांगली विरघळली गेली आहे, तर जो कॉर्नफ्लॉवर आपण दुधामध्ये मिक्स करून ठेवला होता तो टाकण्याआधी आपण साखर टाकून घेऊयात. साखर व्यवस्थित मेल्ट झाली की एक कॉर्नफ्लॉवर शिजायला जास्त वेळ लागत नाही. चवीसारखी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे, ज्या प्रमाणात गोड आपल्याला लागतं त्या प्रमाणात. इथे साधारण दोन चमचे साखर मी इथे घेतलेली आहे मोठ्या चमच्याने. त्याला व्यवस्थित चांगलं मेल्ट होऊ देऊयात आणि त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी करून ठेवली होती ते टाकून घेऊयात. साखर ही चांगली आपली विरघळली असेल आता, तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात. बघू शकता एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. आता त्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून काय होईल, गाठी होणार नाहीत आणि मस्तपैकी एक स्मूथली असा थिकनेस त्याला येईल. बघू शकता एक मिनटातच त्याला घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि दाटसर दिसायला सुरुवात झालेली आहे. तर एक दोन मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे.
एक दोन उकळ्या काढून घेऊयात आणि नंतर गॅस बंद करून घेऊयात. चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि साधारण तासभर आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपली कॉफी जी आहे ती आणखीन घट्टसर होईल, कारण कॉर्नफ्लॉवर थंड झाला की आणखीन तो घट्टसर होतो. सो एक तासभरानंतर बघू शकता आपली कॉफी चांगली थंड झालेली आहे, फ्रीजमधून काढलेली आहे आपण. तसं नसेल तर भांड्यामध्येच ओतून तुम्ही तासभर ठेवू शकता, जेणेकरून भांडाही चांगला आपला थंड होईल आणि फिरवते वेळेस ना मस्तपैकी असं वरच्या बाजूने फेस आल्यासारखं तयार होतं. आता याला मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आपण आणि एका काचेच्या ग्लासामध्ये आपल्याला त्याला ओतायचं आहे. तर बघू शकता मंडळी किती दाटसर अशी आपली ही कोल्ड कॉफी बनवून तयार आहे. अशीही पिऊ शकता, त्यावर चॉकलेट स्प्रेड करू शकता किंवा थोडंसं कोको पावडर असेल तर ते टाकू शकता किंवा नुसतं पिऊ शकता. त्याचबरोबर थोडासा जर आवडत असेल आणखीन थंड तर थोडासा बर्फ आपण त्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे ही आपली कोल्ड कॉफी बनवून तयार आहे. उन्हाळ्याचं एक वेळेस नक्की ट्राय करा, एकदम चव बदलणारं, घरच्यांनासुद्धा आवडीने प्यायला लावणारा पदार्थ आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.